Radio Orange ninety one point nine F मी RJ Gaurav आज आहे पातूर येथील एका सर्वसाधारण शेतकऱ्याच्या शेतामध्ये. आणि बघा आता मी काय करतो. गेले तीन महिने झाले शेतकऱ्यांनी शेतामध्ये भुईमुग पेरला आणि बघा त्याचे हाल. हे एक झालं. आता मी कुठलं उपटो? इथलं. ओके, दोन शेंगा, दोन शेंगा. आता इथले इथं इथं उपटतो सात आठ शेंगा. आता पूर्ण काय गावभराचा भुईमुग उपटत बसू <laughs> नाही ना. शेतकरी मित्रांना, यावेळेस पातूर तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे या भुईमुग पिकामध्ये. जवळपास मी आता दहा झाडे उपटली, दहा तर नाही, याच्या कदाचित जास्त आहेत, पण एकही शेंग नाही. चला बघूया की पातूर येथील शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहे. जवळपास आज पातूरमधील मी चार शेतांमध्ये गेलो आणि प्रत्येक शेतामधला हा चाल आहे. आता बघूया की नेमकं क्लायमेट चेंज झालं, वातावरणाने साथ नाही दिली, पण पातूर येथील शेतकऱ्यांनी बरोबर योग्य वेळी पाणी दिलेलं आहे, योग्य वेळी फवारणी केलेली आहे आणि एकदम चांगली अशी निगा या भुईमुग पिकाची त्यांनी राखलेली आहे. पण चला बघूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. राम राम मंडळी. तर माझ्यासोबत आहेत आता मिस्टर किसन भाऊ. चला बघूया की काय म्हणतात, काय आहेत त्यांच्या प्रतिक्रिया या पिकाबद्दल.
मी तीन तीन वर्षापासून भुईमुग पेरायला लागलो. माझ्या या भुईमुगाला यावर्षी काहीच नाही आहे, शेंगा पण नाही आहे. फवारणी केली, खत दिलं, पाणी चालू आहे, मशागत छान केलेली आहे, पण त्याला एक शेंग पण नाही आहे. सांगा करावं तर काय करावं याचं?
जमिनीकरता, त्या भुईमुग पिकाकरता एकदम योग्य प्रकारे असं त्यांनी पाण्या पाणी का होईना आणि सोबतच फर्टिलायझर का होईना सर्व योग्य केलेलं आहे. पण काय झालं आता बघूया की काळपांडे साहेब काय सांगतात.
मी विजय काळपांडे. मी भुईमुंग पाच वर्षापासून पेरत आहो. यावर्षी फेब्रुवारी जानेवारीच्या एकोणतीस तारखेला भुईमुंग पेरला आणि त्यावेळेसपासून पाणी भरपूर दिलं, पाणी वातावरण पण चांगलं आहे, पण श- भुईमुगाला शेंग पण नाही आहे. तर आता याला वातावरण म्हणायचं की बियाणे खराब म्हणायचं, तर मला तर वाटतं बा बियाणे खराब आहे. तर शासनानं याच्यावर चौकशी करून याच्यावर कारवाई करण्यात यावी, हीच माझी इच्छा आहे.
बघितलं या तिन्ही शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, दयनीय अवस्था आहे नाही का.
नमस्कार. माझ्या शेतात तीन एकर भुईमुग पेरेला आहे.
आणि तो मी आज कमीत कमी तीन साडेतीन महिने होऊन राहिलं पेरीला, एकाही झाडाला मला शेंग नाही आढळली. आता याला ठेवायचं तर कुठपर्यंत ठेवायचं हे आम्हाला समजायला पर्याय नाही. दुकानदाराच्या इथे गेलो तर दुकानदार म्हणत मग आमच्यावर काही दोष नाही, तो कंपनीच्या इकडे आहे, तुम्ही कंपनीला कंप्लेंट करू शकता. ज्यावेळेस मी बियाणे घेतले त्यावेळेस याच दुकानदारानं नंबर एकचे बियाणं म्हणून आम्हाला हा वाटप करून दिला. पण आता या बियाणाले साहेब एक बी कमीत कमी हे बघा म्हटलं की दोन तीन अंडे आहेत आणि एकच शेंग आहे. आता हे कधी पकणार आहे आणि कधी उपटावं आणि पुढचं पीक आम्ही कधी करप पेरावं आणि कशा मात पेरावं. सर्व वाजा गाजा आमचा या पिकावर अवलंबून आहे. आता हेच पीक नाही पिकलं तर आम्ही पुढचं पैसं कसं काय करावं.
म्हणजे पहा, गुलाब डोंगरे यांच्या शेतामधील हे हाल या भुईमुग पिकाचे. आणि खरंच हो, आता एक विचार करा बरं तुम्ही की भुईमुग आज त्या माणसाने तीन महिन्यापूर्वी पेरलेला आहे, अजून त्याच्या शेतामध्ये एकही शेंग व्यवस्थित लागलेली नाही भुईमुगामध्ये. आणि पाणी रोज जवळपास हे शेतकरी मित्र आपले तीन तास कंटिन्यू पाणी देतात सकाळ संध्याकाळ. एक तासाला म्हणजे पहिल्या तासाला जवळपास ती मशीन बोर असो की ती विहिरीमधलं असो, ती मशीन जवळपास हजार लिटर पाणी ओढते. आता हजार लिटर जर पाणी या शेतकरी मित्रांनी आपल्या गावामध्ये एक रुपया हांड्यानुसार जर विकलं असतं तर आज जवळपास त्यांचा दोन हजार पर डे असता. काय म्हणता, बरोबर ना? आता बरंच काही आहे. शेती म्हणजे ना निसर्गाचा खेळ भल्ला भारी आहे. आता तुम्हाला काय वाटतं की यामध्ये चुकी कोणाची, या सर्वसाधारण शेतकऱ्यांची की या सरकारची? सरकारची तर म्हणता येणार नाही आपल्याला, कदाचित शेतकरी मित्रांना या बियाण्याबद्दल माहित नसेल, पण कृषी केंद्रावाले <laughs> यांच्या झोलमुळे, म्हणजे कृषी केंद्रावाले काय करतात माहित आहे का, हे आपलं मार्जिन जास्त, ज्या ज्या बियाण्यावर जास्त मार्जिन भेटते ना ते बियाणं शेतकरी मित्रांना आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या माना मोडतात. हे दिवस चालणार असं, याला कुठेतरी आळा आलाच पाहिजे. पटलं तर शेअर करा, वाटलं तर नक्की लाईक करा, कारण AGRII COSS SABAKA BOSS.